संघटनाने जे आम्ही बाजारपेठेमध्ये कोरोना काळात काम केलेलं असेल, त्या ठिकाणचे जे दुकानं आहेत ती तुटली तेव्हा त्यांना जी मदत केली असेल, कॉन्क्रीट रस्त्याची कामं केलेली असेल आणि आज जो मेन बाजारपेठेमध्ये जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो सोडवण्यासाठी त्यांनी बऱ्याचशा वेळा नगरपरिषद पत्रव्यवहार केला, पण त्यांना कुठल्या प्रकारचे यश प्राप्त झालं नाही. काही लोक मुद्दामून त्या ठिकाणी त्यांना त्रास देण्याचं काम करतात. त्या सर्व त्रासाला कंटाळून त्यांनी आज शिवसेनेला एक मोठी पाठिंबा दिलेला आहे. नक्कीच शिवसेने सर्व उमेदवार या प्रभागामध्ये विनायक म्हात्रे तर नगराध्यक्ष म्हणून त्यांना मतदान करणारच आहेत, परंतु आमच्या जयश्रीताई धुळे असतील, संदीपा नकरे असतील, राजन चव्हाण असतील, पूजा टांगसाळकर असतील, तुषार बेंबाळकर, सोनिया ढमढेरे, उषा म्हात्रे आणि संजय ढमढेरे या सर्वांना या प्रभागातून मोठ्या मताधिक्याने निवडून आणू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं.
एक मोठा व्यापारी वर्ग आपल्या बदलापुरात पाहायला मिळतोय. साधारणतः किती व्यापाऱ्यांनी पाठिंबा या ठिकाणी दर्शवला?
मला वाटतं आता शंभर ते दीडशे व्यापारी या ठिकाणी फक्त ही जुनी बाजारपेठ व्यापार बाजारपेठ त्यांनी या ठिकाणी दर्शवला. आता मागच्या वेळेस कमीत कमी एक ते दीड हजार जे सर्व्हिस समाजाच्या समाजाचे सर्व व्यापारी होते त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दर्शवला.
तर टोईंग बाबत एक समस्या नागरिक व्यापारी संघटनांनी तुमच्याकडे मांडली की दोन कस्टमर जरी दुकानात आले तरी पण गाड्या उचलून घेऊन जातात, हे आश्वासन द्यावं.
शंभर टक्के आता प्रशासकीय राजवट होती, कोणालाही टोईंग यांचा त्रास होणार नाही असं काम आम्ही तीन डिसेंबर नंतर त्या नगरपालिकेच्या आणि आरटीओच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवून जो सामान्य नागरिकांना त्रास होतोय तो होऊ देणार.
व्यापाऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन पुढील गरजा कशा पूर्ण केल्या जातील?
आज इथे जमलेल्या सर्व बदलापूरच्या व्यापारी संघटना या ठिकाणी येऊन आम्हाला सर्व शिवसैनिक उमेदवारांना पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.
अर्थात बोला, विचारा ना.
बोल.
ते ते विचार विचार.
व्यापाऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन पुढील गरजा त्यांच्या कशा नियोजल्या जातील?
नक्कीच सेटीसारखा प्रकल्प बाजारपेठेत झाला पाहिजे. आज मेन ट्रॅफिकची समस्या आहे, त्या ट्रॅफिकच्या समस्येमुळे त्यांचा व्यवसाय हा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने त्या ठिकाणचे जे भाडे भरतात ती भाडी सुद्धा वसूल होत नाही. तर नक्कीच जर ट्रॅफिकची समस्या त्या ठिकाणी सोडवली तर चांगली बाजारपेठ त्यांना उपलब्ध करून देण्याचं आम्ही काम करणार आहोत. हे ते विद्युतचं घेते का?
हा, ते आज अ,
घे ना.
आज अ, उमेदवारी कुठेतरी विद्युत सावे, मिनल सावे यांना देण्यात येणार होती आणि माझ्या मते तुमच्यासोबत मीटिंग सुद्धा झाली होती. आज अचानक आमदारांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे.
विद्युत सावेला तुम्ही माझ्यासमोर बोलून घ्या. ज्या दिवशी उमेदवारी दाखल करायची त्या दिवशी माझ्या स्वतः घरी आले साडे दहा वाजता आणि सांगितलं, वामनदादा की दोन्ही तिकीटं ही सचिन आणि सचिनच्या मिसेसला दे, माझी काही निवडणूक लढवण्याची इच्छा नाही. आणि नंतर एक खोटं निरेटिव्ह पसरून काहीतरी आमिषाला बली पडून संघटनेवर टीका करणं बिलकुल नाही. त्याला मी सांगेल की तुझ्या मुलाबालांची शपथ घे आणि सांग की वामन म्हात्रे माझ्या घरी सीसीटीव्ही आहे. जेव्हा तो आलेला त्या सीसीटीव्ही मध्ये तो स्वतः आणि एक रोकडे म्हणून आमचा एक पदाधिकारी होता, तो सुद्धा त्याच्या बरोबर होता आणि ते स्वतः येऊन सांगितलेलं की आम्ही त्यानंतर सचिन घोरपडे आणि निशा घोरपडेचा फॉर्म भरलेला होता. यांनी सांगितलं मला निवडणूक लढवायची नाही. नंतर संजय भोईर त्या ठिकाणी भाजपमधनं शिवसेनेमध्ये आले आणि त्याची इच्छा झाली असेल की आता चांगला उमेदवार आले म्हणून मिनलला सुद्धा उमेदवारी भेटावी, पण त्यांनी स्वतःहून उमेदवारी ती नाकारलेली होती म्हणून त्यांचं तिकीट कट केलेलं आहे. आम्ही स्वतःहून जाणून बुजून तिचं तिकीट कट केलं नाही किंवा कुठच्याही प्रकारचा तिच्यावर अन्याय झाला नाही. विद्युत सावेने जे खरा शिवसैनिक असेल तर जी चर्चा झाली तीच प्रसार माध्यमावर त्यांनी सांगायला पाहिजे. या भाजपच्या लोकांच्या दबावाला म्हणून संघटनेचं नाव त्यांनी बदनाम करू नये हीच त्याला विनंती.
अर्थात, पण आज अ, माध्यमांशी बोलताना डोळ्यात अश्रू सुद्धा होते. मग खोटं अश्रू होते का?
अरे ते ते खोटे ढोंगी ढोंगी अश्रू असतील. मी तर बोल त्याला आता पण घेऊन या माझ्यासमोर आणि बाबा तू सांग, तुझ्या दोन मुलं असतील मला वाटतं त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सांग का त्यांनी मला सांगितलेलं का नाही की मला उमेदवारी नको म्हणून.
पण असं का केलं असावं मग त्यांनी?
त्याला स्वतःला भीती होती का तिथं दोन उमेदवार आहेत, रामभाऊ पातकरांनी त्यांच्या मिसेसला शाळेमध्ये कामाला लावली, हा विषय एक महत्वाचा होता, तो आम्हाला नंतर त्रास देईल हे स्वतः त्यांनी मला सांगितलेलं होतं. म्हणून त्यांनी तसं त्याच्या मनात आलं असेल म्हणून मला येऊन सांगितलं की मला उमेदवारी त्या ठिकाणी शेवटची क्षणाला नको आहे.